हे ओंकारा श्री गणेशा, हे ओंकारा श्री गणेशा, हे ओंकारा श्री गणेशा.
वंदन करीतो तुझ प्रथमेशा, वंदन करीतो तुझ प्रथमेशा.
वंदन करीतो तुझ प्रथमेशा, वंदन करीतो तुझ प्रथमेशा.
आमच्या सर्व गणेश भक्तांना आमच्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
जय. तर आज आमच्या जवळजवळ 50 कुटुंबाचं हे कुणकेश्वरमध्ये तेली समाज आहे.
आणि हा जो सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे तो गेली 6-7 पिढ्या म्हणजे जवळजवळ 300-350 वर्ष आज पारंपरिक पूर्वजांपासून हा चाललेला हा जो गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव आहे त्यावेळेपासून चालत आलेला हा गणेशोत्सव आहे. तर आमचा जो 50 कुटुंब आहे ते 50 कुटुंब एका ठिकाणी एकत्र येऊन एका मताने, एका दिलाने, एका विचाराने हा कार्यक्रम पार पाडत असतात. सुख दुःख का आपले संघर्ष असतील, छोटी मोठी भांडणं असतील, का असतील, सगळे विसरून, देहभान सगळं विसरून ह्या गणेशाच्या चरणी विलीन होऊन, चरणी नतमस्तक होऊन त्याची 11 दिवस एवढी सेवा करतात की जे काय असतं, जे काय बारीक सारीक जे काय असतं ते सगळं मागे जाऊन पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, आयुष्याच्या दृष्टिकोनातून त्यांना उत्तम आरोग्य मिळण्यासाठी एक ताकद मिळते, एक शक्ती मिळते. असा आमचा तो एक ह्या गणेशाच्या या आलेला अनुभव आहे. आणि त्यानिमित्ताने जे काय टिळकाने हा जो कार्यक्रम साजरा जो काय हे केलेला आहे त्यापासून आणि त्याचं जे हित आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा लाभ होतो आणि सगळे आमचे समाज बांधव आनंदाने उत्साहाने हा सगळं पार पडतात. भोजनाचा कार्यक्रम होतो, सार्वजनिक सत्रांचे कार्यक्रम होतात, भजने होतात, भरपूर विविध कार्यक्रम होतात. मग शिक्षण क्षेत्र असू दे, सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे, अशा प्रकारे सगळ्या क्षेत्रातून इथे या ठिकाणी वेगवेगळे 11 दिवस कार्यक्रम होत असतात. आणि हे सगळं करत असताना एक जी ताकद येते, एक जो चेव येतो किंवा एक जो काय म्हणतात त्याला, तर चांगल्या प्रकारे सगळे एका गुण्या गोविंदाने एक गोकुळ नांदत सुद्धा चालत असतं. तरी असंच पुढे पूर्ण चालत राहावं, भविष्य सर्वांना चांगल्या प्रकारे उत्तम आरोग्य लाभो, आयुष्य लाभो आणि सर्वांना आनंदी आनंद हा गणेश ठेवू. आणि आता तुम्ही बघता या ठिकाणी झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गाचा समतोल राखा, आज याची गरज आहे. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी या गणेश जे 11 दिवस जो काय कार्यक्रम आहे सार्वजनिक गणेशोत्सव असेल त्यातून हे दाखवण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्या तरुण पिढीने, तरुण वर्गाने हे एकत्र येऊन त्या तरुण सगळ्या मुलांनी हा जो देखावा केलेला आहे, तुम्ही जो बघताय तो आमच्या तरुण पिढीने किंवा तरुण महावर्गाने केलेला आहे. तर तोही आता जे लोक येतात बघतात सगळं चांगलं आहे, तरुण पिढी चांगलं केलेलं आहे. आणि असंच सगळ्या याचं एक सर्व तरुण पिढीने आदर्श घ्यावा. आणि याच्यापेक्षा काही ठिकाणी चांगल्या तरुणांनी चांगल्या ठिकाणी चांगलं चांगलं केलेलं आहे, पण याहीपेक्षा सर्वत्र अशा प्रकारे सीन म्हणा किंवा झाडे लावा झाडे जगवा, निसर्गाचा समतोल राखा आणि निसर्गाला आनंदित ठेवा, म्हणजे निसर्ग आपल्याला आनंदित ठेवेल, हाच संदेश आमच्या तरुणांनी दिलेला आहे.